कबनूर येथील सहारा फाउंडेशनच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या आदरणीय व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्याचा निर्णय गुरुवारी कबनूर शहर पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे अध्यक्ष पापालाल संधी होते. पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम कबनूर कोल्हापूर रोडवरील शिवनंदी मंगल कार्यालयात शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. पुरस्काराचं स्वरूप शील्ड, शाल, श्रीफळ, फेटा व मानपत्र असं आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपण केलेल्या कार्याचा सविस्तर उल्लेख, नाव, पत्ता व मोबाईल नंबरसह आपले प्रस्ताव पापालाल संधी, धुळेश्वर नगर, कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या पत्त्यावर दिनांक 5 फेब्रुवारी 2024 पर्यंत पाठवावेत, असं आवाहन पापालाल संधी यांनी केलं आहे. फाउंडेशनच्या वतीनं आदर्श पत्रकार, आदर्श शिक्षक, आदर्श वैद्य, आदर्श उद्योजक, क्रीडागौरव, कलारत्न, काव्यभूषण, कलासाधना, साहित्यरत्न, वृक्षमित्र, सर्पमित्र, शौर्यरत्न, सहकाररत्न, व्यावसायिक सेवा, उत्कृष्ट छायाचित्रकार, शैक्षणिक सेवा, विधी व न्याय, रोजगार आदी पुरस्कार देण्यात येणार असल्याचंही संस्थापक अध्यक्ष पापालाल संधी यांनी सांगितलंय. या बैठकीत सुरेश कुंभार, अजित लटके, शिवाजी चव्हाण, वंदना कोरे, महेश कांबळे, रसूल जमादार, उमेश जाधव, सचिन आंबी, युसुफ मकानदार, जैद भोकरे, महेश जाधव, महेश शिवडकर, सचिन सुतार, विजय देसाई, चंदुलाल फकीर आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.